Hi, hello friends, welcome back to our channel. आजच्या भागात आपण पाहणार आहोत र पासून सुरू होणारे मराठी आणि इंग्लिशचे शब्द आणि इंग्रजीमध्ये आपण आरपासून सुरू होणारे शब्द पाहणार आहोत. आपण मागच्या भागांमध्ये पाहिलेले आहेत, सगळे मराठी अगोदर घेतलेले आहेत आणि नंतर इंग्रजीचे वर्ड्स घेतलेले आहेत. आजच्या भागात आपण पाहणार आहोत अगोदर इंग्रजीचे words which is starting with R. Okay, that will help you to read every words into your notebook and you will learn how to pronounce it. Okay, so without wasting time, let's begin. Our first letter is rabbit. R A B B I T, rabbit. Next word is rain. R A I N, rain. Next one is road. R O A D, road. River. R I V E R, river म्हणजे नदी. नदीला इंग्रजीमध्ये रिव्हर बोलतात. रेड, लाल कलर जो आहे तर त्याला इंग्रजीमध्ये रेड बोलतात, red colour. Rose, R O S E, rose. Rose means गुलाब. गुलाबाचं फूल आहे त्याला इंग्रजीमध्ये रोज बोलतात. Then rock, R O C K, rock. Rock means कुठल्या तरी एखाद्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस आपण बेस्ट परफॉर्म देतो तर त्यावेळी त्याला रॉक बोलतात. Next one is ring. R I N G, ring. Ring म्हणजे एखादी गोल कलरची बांगडी म्हणा किंवा हातातली अंगठी, अंगठीलाही रिंग बोलतात किंवा बांगडीचाही जो शेप असतो तो रिंग टाईपचा असतो म्हणून त्याला रिंग बोलतात. Next one is room. Room म्हणजेच खोली. Next one is rice. R I C E, rice म्हणजे भात. Rope, R O P E, rope. Rope means दोरी किंवा एखादं जे दावं असतं त्याला गावाकडे त्याला दावं म्हणतात किंवा दोरी, तर त्याला रोप बोलतात. Next one is right. R I G H T, right म्हणजे बरोबर. Next one is round. R O U N D, round. Round म्हणजे राऊंड एक शेपचं नाव आहे, that is goal. Next one is radio. R A D I O, radio म्हणजे FM, FM. Next one is run. R U N, run म्हणजे धावणे. धावण्याला इंग्रजीमध्ये रन बोलतात. Next one is reach. R E A C H, reach. Next one is read. R E A D, read. Next word is rest. R E S T, rest. Rest म्हणजे आराम करणे. Next one is ROOF, roof. Roof म्हणजे जे आपल्या गाडीच्या वरचा जे पार्ट असतो तर त्याला रूफ बोलतात. सो हे झाले आपले इंग्रजीचे words which is starting with R. So चला पाहूयात आपण मराठीचे 20 शब्द जे सुरू होणार आहेत र या अक्षरापासून. पहिलं अक्षर आहे रथ, रथ. रांग, रांग. नेक्स्ट आहे रान. नेक्स्ट आहे रोहन. रोहन हे एका मुलाचं नाव असू शकतं. नेक्स्ट आहे रस, रस कुठल्याही फ्रूटचा रस किंवा ऊसाचाही रस आपण त्याला बोलतो रस. नेक्स्ट आहे रात्री. नेक्स्ट वन is रंग, रंग. नेक्स्ट वन is राव, राव. राणी, राख, राख. Next one is Ravan. Next one रात, रावजी. पुढचा शब्द आहे रुद्र. रुद्र हे मुलाचंही नाव असतं. रवी हेही मुलाचं नाव असतं, रवी, रवी. सूर्यालाही एक समनाव आहे की जे आहे रवी. नेक्स्ट आहे राज. नेक्स्ट आहे राजेंद्र. Okay, next one is रवा, राज्य, रेखा. रेखा हेही एखाद्या मुलीचे नाव असू शकतं, रेखा. रोहन, रोहन. रोजगार, रोजगार. अशा प्रकारचे हे झाले र अक्षराने सुरू होणारे शब्द. आपण पाहत आहोत ह्या बाराखडीमधली अक्षरांची सिरीज पाहत आहोत. तर आज आपण पाहिलेले आहे र अक्षरापासून सुरू होणारे शब्द. तर हे शब्द तुम्ही रिपिटेटिव्हली वाचायचे आहेत आणि तुम्ही नोटबुकमध्येही तुमच्या लिहून काढायचे आहेत. So till the time, keep learning, keep happy. Thank you.